पुण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचं ठिय्या आंदोलन पाहायला मिळालं. शांतीनगर पूरग्रस्त भागामधील नागरिकांसाठी त्यांनी हे ठिय्या आंदोलन केलंय. नदीमध्ये बेकायदा भराव टाकून बांधकाम करणाऱ्या विकासक आणि प्रशासनामधील अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये त्यांनी हे आंदोलन केलं. शांतीनगर विश्रांतवाडी इथं ठिय्या आंदोलन होत आहे, त्याची दृश्य आपण बघतोय.
मुख्यमंत्री महोदय त्या दिवशी पूर पाहणीसाठी म्हणून आले. विमानतळापासून जातानाचा रस्त्यावर पहिल्यांदा जर कुठलं ठिकाण लागत असेल तर शांतीनगरचं ठिकाण लागतं, पण मुख्यमंत्री महोदयांना अर्धा मिनिटही वेळ मिळाला नाही की त्यांनी शांतीनगरमध्ये यावं आणि या सगळ्या लोकांना भेटावं आणि बोलावं. मुख्यमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा शांतीनगरवरून भरधाव वेगाने जातो आणि पुढे जाऊन ते कुठेतरी थांबतात. पूर पाहणी फक्त कागदावर राहते. आमची प्रशासनाकडे मागणी आहे, या लोकांच्या पक्क्या घरांचा बंदोबस्त झाला पाहिजे. ज्या भिंती आहेत, ज्या संरक्षक भिंती म्हणून उभ्या केलेल्या आहेत, या संरक्षक भिंती तोड.